वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
शैली, तुझ्या मनात माझ्याबद्दल असले विचार असतील असं मला वाटलं नव्हतं.
गिरीश, ऍक्च्युली तिला असं म्हणायचं होतं.
नाही बस, मला कळलंय सगळं. कुणाच्या मनात माझ्याबद्दल काय विचार आहे ते मला कळलं. एका अर्थी बरंच झालं, नाहीतरी मी स्वतःच्या संसाराला आग लावून यांच्या मदतीला धावलो होतो. इथल्या काही लोकांना मी खलपुरुष वाटत असेल तर त्या ठिकाणी मी न येणं हे जास्त बरं. म्हणजे मला काही नैतिक अधिकारच नाही ना तिथे येण्याचा. शैली, मला माहिती एक दिवस कधीतरी पुढे जाऊन तुला कळेल की मी कसा आहे. तुला वाटतो तितका वाईट नाही आहे.
केतन, कधी रे एवढा मोठा झालास? त्या कालच्या मैत्रिणीचं नाव सायली होतं ना?
आता त्यातही खोट काढलीस का? कठीण आहे बाबा. दिवसाची सुरुवात अशी. आता हिच्या डोक्यात सायलीचं भूत शिरलंय. हर्षदावरून तिने कमी का पेचात पकडलंय. आता सायलीवरून काय काय करेल. आणि ही दिवस का मोजतीये? काय करणार ही 5 दिवसांनी? मनाचा थांग पत्ता लागून देत नाहीये.
अरे विचार करून झाला असेल तर तोंड धुवून घे रे.
आईला माझ्या मनातलं हिला ऐकू येतं की काय?
उठलास का?
हा, उठतो उठतो.
सलोनी, अगं मला नाही ओळखलंस तू? अशी काय बघतेस तू सलोनी? सलोनी अगं मला नाही ओळखलंस? सलोनी अगं अशी काय बघतेस तू माझ्याकडे?
कोण आहात तुम्ही? मी कुठे? मला काहीच आठवत नाहीये.
सलोनी असं काय करतेस तू? मी
गुड मॉर्निंग. हे का तुम्ही रात्री घरी गेलेले दिसत नाही आहात?
हो डॉक्टर, हो ही अशी का वागते ती? मला ओळखतच नाहीये.
खरं तर तुम्हाला सांगायचं राहिलं,
काय?
ती आता एकदम नॉर्मल झालेली आहे. She is absolutely fine.
अहो मग फाईन झाली तर मग अशी का वागते ती? अशी का वागते? ओळखत का नाही मला?
सुरेखाजी, कसं आहे की ती नॉर्मल झाली म्हणजे तिला आता आधीचं काही आठवणार नाहीये. पाटी कोरी असावी तशी तिची एकदा मेमरी झालेली आहे. इतकी दिवस ती एका स्वप्नामध्ये वावरत होती.
काय?
आता जाग आल्यावर तिला काहीच आठवत नाहीये. अगदी जवळची नेहमी संपर्कात असलेली माणसं सुद्धा.
काय?
हो, तुम्ही कोणी आता तुम्हाला परत नव्याने तुमची तुमच्यातल्या नात्यांची तिला ओळख करून द्यायला हवी.
तुम्ही कोण आहात?
पाहिलं, मी डॉक्टर हरिश्चंद्र पाटील. काल तुमच्या डोक्यावरती जी शस्त्रक्रिया करण्यात आली ना, ती मी केली.
शस्त्रक्रिया ते काय असतं? मला काय झालेलं?
थोडक्यात तुम्हाला एवढंच सांगतो की तुमचा ॲक्सिडेंट झालेला, तुम्ही जिन्यावरनं पडला होतात.
जिन्यावरून? जिन्यावरून म्हणजे कशावरून?
तुमच्या डोक्याला टाके घालावे लागले. मेंदूच्या काही भागांना. जाऊ दे, आता मी सगळं काही सांगत बसत नाही. बघा मॅडम, अहो ही सुरुवात आहे. अनेक गोष्टींचा आता नव्याने श्री गणेश करावं लागेल.
ह्या कोण आहेत?
ही तुमची मोठी बहीण आहे, यांचं नाव सुरेखा. तुम्ही हिला सुरेखा दिदी म्हणायचात.
सुरेखा दीदी.
मी सुरेखा दीदी, अजून सिया दीदी आहे, सायली दीदी आहे आणि काकीही आहे.
ते सगळे कुठे आहेत?
ते सगळे घरी गेलेत. रात्री उशिरा ऑपरेशन झालं ना, आणि तू शुद्धीवरही नव्हती. इथे सगळ्यांना थांबू देत नाहीत ना, तसा हॉस्पिटलचा नियम आहे ना बाळा, म्हणून त्या गेलेत.
एक्सक्यूज मी, हे बघा, तुम्ही त्यांच्यावरती जास्त प्रेशर आणू नका. इतक्या पटपट त्या सगळं आत्मसात करू शकणार नाही. तुम्ही बसा, मला बाकीचे पेशंट पाहिजे.
ओके डॉक्टर, एक मिनिट. हां, हॅलो. हां मामा बोल. अरे कुठे म्हणजे काय, माझं कॉलेज होतं ना AB Patil. अरे हो रे, AB Patil college. हां त्याच्या पुढेच आहे संजीवनी हॉस्पिटल. अरे कोणालाही विचारलं ना तर कोणीही सांगेल तुला. अरे मामा लवकर येणार आहे. अरे इथे प्रॉब्लेम झालाय, हिला ना काहीच आठवत नाहीये. तू प्रत्यक्षात ये आणि बघ ना.
मॅडम
सॉरी. हॅलो मामा, मी ना कॉल कट करते, इथे फार बोलता येत नाही. अरे तू लवकर ये ना. हां ठीक आहे, वाट बघते मी. सॉरी.
हे बघा, गोंधळून जाऊ नका. तिची मेमरी गेली असली तरी सुद्धा तिला नव्याने परत एकदा सगळं काही शिकवता येईल.
हो तेही खरंच.
आता हे जे तुमचे कोणी मामा येतात ना, त्यांच्यासोबत तिथेच बोलत बसू नका. नाही, माझ्या बोलण्याचं कदाचित तुम्हाला वाईट वाटेल, पण कसं आहे की आमच्या हॉस्पिटलचा तसा नियम आहे, पेशंटला व्यवस्थित आराम मिळावा म्हणून तो आम्ही नियम केला
डॉक्टर मी बाहेर जाते.
आहे. नाही, लगेच अगदी तातडीने नकोय. तुम्ही एकट्याच आहात तर इथे बसा, एकट्याने बसले तर काय हरकत नाही आहे. हां, येतो मी.
तुला काही हवंय का?
तुमच्या डोळ्यात पाणी काय?
नाही ग, छे, पाणी वगैरे नाहीये. तुला काही हवंय का?
तुमच्या डोळ्यात पाणी काय?
नाही ग, छे, पाणी वगैरे नाहीये. एक मिनिट. हां बोल रे मामा. अरे कुठे म्हणजे काय, कॉलेजच्या जरासं पुढे. अरे हॉस्पिटलची उंच इमारत दिसेल ना तुला, तिथे विचार की कोणाला कॉलेजजवळ. हां हो तू ये, चालत ये, मी उतरतेच खाली. हां हो ये ये.
मी जाऊन येते. हां
मामा येत आहेत का?
हो, मामा येतोय. तू ओळखतेस का मामाला? अरविंद मामा, बँगलोरला असतो तो.
बँगलोरला? ते काय असतं?
ते की नाही एक शहर आहे, कर्नाटक राज्य आहे ना, त्याची राजधानी, भारतातल्या मोठ्या शहरांपैकी एक.
कर्नाटक, भारत. भारत म्हणजे?
भारत म्हणजे भारत की नाही आपला देश आहे.
देश म्हणजे?
तू बरी होऊन घरी ये, मग मी तुला सगळं सांगेन.
घर. आपण राहतो त्याला घर म्हणतात ना?
ते तरी आठवते का ग तुला? बरं जाऊ दे, ते तू बघशीलच. मी की नाही आता जाते आणि मामाला घेऊन येते. हां, आलेच मी.
मामा, अरविंद मामा, सुरेखा दीदी, सिया दीदी, सलोनी दीदी. नाही, सलोनी म्हणजे मी. स सा.
अगं काय सांगतेस? म्हणजे तिला काहीच आठवत नाहीये? अगं पण असं कसं शक्य आहे? ती बरी झाली म्हणतेस आणि मग. हो निघालीये मी, पोचते अर्ध्या तासात. काकी, दीदी काकी आली आहे, आपण मी आल्यावरच बोलू.
कशी आहेस तू?
मी छान.
सुरेखाचा फोन होता?
हो. तू अशी अचानक?
अचानक म्हणजे मी कायमची राहायला गेली होती का गावाला? 4 दिवस हवा पालट व्हावं म्हणून गेली होती, पण काही फायदा झाला नाही. एकही काम झालं नाही माझं.
कसलं काम?
आपल्या हे ज्या लोकांना भेटायचं होतं ना ती लोक भेटली नाही. देवाचं दर्शन सुद्धा चांगलं झालं नाही. आज फारच गर्दी होती यात्रेला.
अच्छा, तू जत्रा म्हणून गेली होतीस?
हो, सुरेखा सलोनीला सांगितलं होतं मी. काय ग, हा डबा कसला? सलोनी कुठे?
सलोनी
खेळते का? सलोनी, ए सलोनी.
काकी ती आहे म्हणजे घरात आहे असं नाही, हॉस्पिटलमध्ये.
हॉस्पिटलमध्ये का? अगं आता कसली ट्रीटमेंट करताय तिच्यावर? एकदा नागपूरला मिरून आणलं ना, तिच्यात काही फरक पडणार आहे का?
पडलाय, फरक पडलाय.
फरक पडलाय म्हणजे ती वेडी होती ती?
काकी, ती वेडी नव्हती.
मला काय म्हणायचं ते कळतंय ना? आता तशी राहिली नाही का ती?
हो.
काय काय सांगतेस? माझ्या देवदर्शनाचा असं फळ मिळेल असं माहित नव्हतं. यांचं वाटोळ व्हावं म्हणून कौल लावला, पण इकडे बघा, वेडी सुधारली. देवी, असा का खेळ खेळतेस?
काकी, सलोनी पडली जिन्यावरून, डोक्यावर आपटली, मेंदूला फटका बसला, त्यामुळे पहिलं काहीच आठवत नाही.
अगं पण मगाशी तर तू म्हणाली सुधारली.
हो, सुधारली, पण आधीचं सगळं विसरली.
अरे वा, नाही नाही, अरे अरे रे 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 देवी, माझ्याकडे अगदी दुर्लक्ष केलंस असं नाही ग. कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे?
संजीवनी हॉस्पिटल.
तिच्याजवळ कोण कोण आहे?
मामा आणि सुरेखा दीदी आहेत.
मामा? त्यालाही कळवलं का? त्याला कळवलं आणि मला कळवावं असं नाही वाटलं का? तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलं मी तिला आणि मला कळवलं नाही. मला जर मी आज आली नसती तर मला कुणी पत्ताही लागू दिला नसता.
असं नाहीये काकी.
मग कसा?
सगळं असं अचानक झालं की काय करावं काही सुचलंच नाही. गोंधळून गेलो होतो ग आम्ही.
काय गो, तो गिरीश आणि तुझा केतन आलेला का?
हो.
अरे वा, गोंधळात म्हणाली आणि अख्खं गाव गोळा झालं. सुचलं नाही ते फक्त एकट्या काकीला कळवणं. मला कळवावं असं तिघीपैकी एकीच्या मनात आलं नाही ना? देवी बघ, देवी बघ, ही याच्यासाठीच केला होता का हा अट्टहास?
काकी, तू जरा जास्तच ओव्हर रिएक्ट होतेस असं वाटत नाहीये का?
तुला असं वाटतं का? आता मी हॉस्पिटलला यायचं की नाही? का ती पण अडकटी आहे मला?
तुला कशाला कोण आडकाठी करेल? चल निघूया.
आल्यावर पाणी सुद्धा विचारलं नाही मला.
देते, थांब.
नको मला, तिला भेटल्याशिवाय पाण्याचा थेंब सुद्धा माझ्या पोटात जाणार नाही. चल चल.
सलोनी, सलोनी, अरे देवा, हे काय झालं? सलोनी, माझ्या बाळा, काय झालं तुला? काय झालं सलोनी? अगं मी तुझी काकी, काकी मी तुझी. नाही ओळखलं? अगं काकी, अगं असं काय करतेस? अगं मी तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुला वाढवलं बाळ. डोळ्यात तेल घालून तुझ्या मागे मागे राहिली, तुला जपलं मी. नाही ओळखत. अगं मी तुझी काकी. ह्या लोकांनी तुला पाडलं.
काकी काय बोलतेस तू? आम्ही पाडलं? अगं बहिणी होत आम्ही तिच्या.
तुम्ही कोण? सिया की सायली?
मी सायली, सिया दीदी शूटला गेली.
धन्य ग बाई, धन्य. आपली बहीण एवढी सिरियस असताना तुम्हाला काम कशी सुचतात ग?
काकी अगं मी आणि दीदी आहोत ना.
म्हणून काय सियाची जबाबदारी संपली?
काकी अगं एक दीदी गेली नसती तर अख्खं शूट कॅन्सल करावं लागलं असतं. प्रोड्युसरला केवढा तोटा झाला असता. शो मस्ट गो ऑन असं म्हणतात.
ए, माझ्यापाशी नको बोलू. हे सगळं सगळं माहित आहे मला. सलोनी, कसं वाटतंय तुला आता? तुला म्हणजे काहीच आठवत नाही, पण काही आठवत नसलं तर मी नक्कीच आठवत असेल, हो ना?
काकी तिला नाही आठवणार.
असं होऊ शकत नाही. सलोनी बाळ बोल ना, मी आठवते ना तुला?
काकी,
बघ, म्हणाले ना मी.
तुमचं नाव काकी आहे ना?
बघा केवढं ओळखते तुम्हाला.
बरं बरं. सलोनी, माझं नाव अनुराधा आहे, पण तुम्ही सगळे मला काकी म्हणता.
पण मग अनुराधा तुम्हाला काकी का म्हणतात?
मी मोठी आहे ना, शिवाय मी तुझ्या काकाची बायको, म्हणून मला सगळे काकी म्हणतात.
काकाची बायको. बायको म्हणजे काय असतं?
तू घरी आलीस ना की मग सगळा नात्यातला गोतावळा तुला समजून सांगेन. नाहीतर काय आहे ना, वाचाळ म्हणून मला लगेच फटकारलं जाईल.
बरं, तुमचा तो काका नाही आला?
अगं काका तुमचा, माझा नवरा. मी नंतर समजावून सांगेन म्हटलं ना. हा
तुम्ही सायली.
तुम्ही नको म्हणूस, तू म्हण. तुझी सायली दीदी.
हो, तुझी सायली दीदी. या दीदी समोर तू पडली. हा आता पाडली की पडली हे तिलाच माहित.
काकी अगं तू परत सुरू झालीस.
तुम्ही दोघी भांडताय का?
नाही ग, आम्ही कधी कधी भांडत नाही. हो ना ग?
तुम्ही सकाळपासून दिसला नाहीत.
अगं सकाळपासून काय घेऊन बसलीस? यांच्या मनात असतं ना तर मला इथं कधीच आणलं नसतं. हे तुझं नशीब हा, मी वेळेत गावावरून आली म्हणून इथे आले, नाही तर सगळा आनंदच होता.
गावाला? ते काय असतं?
अगं गाव, तुला गाव नाही माहीत?
सलोनी, आपण इथे राहतो ना, ह्याला शहर म्हणतात.
शहर?
गाव लहान असतं, तिथे माणसं काही हजारात असतात, पण तिथलं वातावरण स्वच्छ निर्मळ असतं, लोक निर्मळ असतात. हां, शहरातून अशी काही वाईट माणसं जातात जी.
कळतंय बरं मला, कळतंय.
मला नाही कळलं.
गाव लहान असतं पण ते दूर असतं. आपले देव तिथे आहेत ना, म्हणून मी गेली होती.
देव म्हणजे?
अरे माझ्या कर्मा, आता तुला सगळं सांगावं लागणार.
तुम्हाला त्रास होतोय का?
नाही ग, आपण
एक विचारू?
विचार बाई विचार.
मी कशी पडले?
तू कशी पडली हे तुझ्या बहिणीला विचार ना. सांगा सायलीताई, सांगा.
अगं तू जिन्यावर उभी होतीस आणि चक्कर आली तुला.
पण मला चक्कर कशामुळे आली?
कशामुळे म्हणजे?
सांग ना, सांग. तुझ्या बहिणीला चक्कर कशामुळे आली ते सांग ना.
मी सुरेखा दीदी काय करते बघून येते.
बघितलंस, उत्तर देता येत नाही म्हटलं तर कशी पळाली. सगळ्या बहिणी एका चढ एक आहेत.
काही झालं तरी सलोनीला तिच्या प्रेग्नन्सीचं कळू देऊ नकोस.
सलोनी प्रेग्नंट होती?
आल्यापासून तिच्या कारवाया परत सुरू झाल्यात. म्हणते की सलोनीला आपण ढकललं. काय? माझ्या राज्यात सलोनीला खरचटलं नाही आणि मी नसताना अशी कशी पडली?